साई भगवान सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष तथा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी तथा सामाजिक कार्यकर्ते श्री धनाजी भगवान कोळपे हे नेहमीच सामाजिक कार्यात अग्रेसर असतात. कोरोना असो, महापूर असो अथवा कोणतीही सामाजिक आपत्ती असो, ते नेहमीच पुढाकार घेऊन सामान्य जनतेत तत्परतेने मदत करत असतात. आज सुद्धा त्यांनी त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून सर्व मुख प्राणी व पक्षी यांच्या पशुखाद्याची तजवीज करून ते उपलब्ध करून दिले. तसेच गोशाळेतील गोमातांकरिता हजारभर खाद्य पेंड्यांची व्यवस्था करून त्यांना ते उपलब्ध करून दिले.
धनंजय भगवान कोळपे आज तारीख 10/1/2025 रोजी त्यांचा जन्मदिवस, वाढदिवस आहे. समाजामधून त्यांना अनेक त्यांच्या अभिनंदनाचे वर्षाव होत आहेत आणि असं असताना शुभेच्छा देत असताना की नुसतं माणसंच नव्हे तर जनावरंसुद्धा त्यांना एक प्रकारची शुभेच्छा देत असतात असं आपण म्हटलं तर वावगं होणार नाही. सर्व प्राण्यांना, पक्ष्यांना त्यांनी अन्नधान्य नेहमीच टाकत असतात आणि वाढदिवसाच्या निमित्तानं तर भरपूर प्रमाणात टाकत असतात. गाई असू देत, गाईंना गवत देणे, कुत्रे असू दे, कुत्र्यांना त्यांचा आहार देणे आणि जिथं घाणेरडापणा आहे तिथं जाऊन स्वतः स्वच्छता करून त्या ठिकाणी लोकांना चांगल्या स्वच्छताची वळण लावणे या संदर्भात काम करत असल्यामुळे समाजामधून हजारोच्या संख्येने, लाखोच्या संख्येने त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव होत आहे आणि समाजामध्ये त्यांची आगळी वेगळी ओळख झालेली आहे आणि समाजामध्ये त्यांचा सगळ्या थरातून कौतुक होत आहे. आणि आम्ही पण एक मित्रत्वाच्या नात्यानं आणि आमचा सगळा ग्रुप धनंजय भगवान कोळपे यांना दीर्घ आयुष्य लाभून असंच समाजामध्ये लोकांना घडवण्याचं काम त्यांच्या हातून होत आहे आणि अशीच लोकं घडत जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.